अनिकेत बोंद्रे यांच्या शेतामध्ये आपण नेरला उभे आहोत. नेर सर्कलमध्ये सगळीकडं अशा प्रकारची ही पिकाची अवस्था आहे. कापूस आहे, सोयाबीन आहे, मक्का आहे किंवा सगळी पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. सतत एक महिनाभरापासून धुवाधार पाऊस चालू आहे, ऊन पडलेलं नाहीये, त्याच्यामुळं झाडं कुजली आहेत, मुळ्या सडल्या आहेत. हे जे काही शेंगा आहेत याच्यामध्ये काहीही नाही, जनावराला खायला सुद्धा येईल अशा प्रकारचं याच्यामध्ये सोयाबीन निघणार नाही. कापूस उबाळला आहे, त्याच्या मुळा सडल्या आहेत, शेतकऱ्याचं पीक गेलेलं आहे. केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे 24 तासात 65 मिली पाऊस पडला तर ते निकषात बसतं अनुदानाच्या, पीक विम्याच्या. मात्र सतत महिनाभराच्या पावसामुळं ही सगळी पिकं गेलेली आहेत. माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी हे प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी कॅबिनेटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतलेला आहे की सततच्या पावसामुळं 33% जास्त नुकसान झालं असेल तर त्याला पीक विमा द्यायचा आहे. निकषात नाही बसलं तरी पीक विमा आणि अनुदान देता येतं. कॅबिनेटचा निर्णय आहे केंद्र सरकारच्या. राज्य सरकारनं सुद्धा यापूर्वी सततच्या पावसामुळं पिकं गेल्यानंतर मदत दिलेली आहे. त्यामुळं या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना शासनानं अनुदान दिलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्याशी मी बोललेलो आहे. त्यांना आज मी परतूर तालुक्यामध्ये 5 सर्कलचा दौरा केला, मंठा तालुक्यात 5 सर्कलचा दौरा केला आणि आज नेर शेवलीचा दौरा आहे. हा सगळा अहवाल माझ्या वतीनं माननीय मुख्यमंत्री, माननीय महसूल मंत्री, माननीय कृषी मंत्री यांना मी पाठवणार आहे. आजच्या दौऱ्यामध्ये जालना तालुक्याचे SDM आहेत, तहसीलदार आहेत, गट विकास अधिकारी आहेत, कृषी अधिकारी आहेत. यांनी सर्व ग्रामसेवकांना BDOंनी आदेश काढलेत, तहसीलदारांनी तलाट्यांना आदेश काढलेत, कृषी विभागानं तालुका अध्यक्षांनी कृषी विभागाचे जे काही तालुक्याचे प्रमुख आहेत त्यांनी आदेश काढलेले आहेत. आता तलाठी, ग्रामसेवक यांची जबाबदारी आहे. कुठलीही कारणं न सांगता मी केंद्राचे निकष सांगितले, राज्याचे निकष सांगितले. काल परतूरला तहसील कार्यालयात दोन्ही तालुक्याची बैठक होती परतूरला, तर एक दोन शहाणे हुशार काही कर्मचारी निकषात कसं बसवायचं विचारत होते, तर हेच निकष आहेत मी सांगितलेले. त्याच्यामुळं वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आदेश आहेत, त्याप्रमाणे आपल्याला सगळ्यांना याचा अहवाल तयार करायचा आहे आणि 72 तासात ही माहिती कलेक्टरला पाठवायची आहे.
तलाठी गैरहजर आहे, ग्रामसेवक आलाच नाही, कृषी सहाय्यक भेटलाच नाही, असं होता कामा नये. ज्याच्याकडून अहवाल जाणार नाही त्या गावाला अनुदान मिळणार नाही. अनुदान मिळालं नाही तर निलंबनाशिवाय दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळं अधिकाऱ्यांनी जे आदेश काढले त्याप्रमाणे ही सगळी कारवाई करायची आहे. आता पीक कापणी प्रयोग होणार आहे. पीक कापणी अनेक शेतकऱ्यांना माहीत नाही. पीक कापणी प्रयोग काही प्रत्येकाच्या शेतात होत नसतो. एका मंडलात 2 किंवा 3 गावं आणि पीक कापणीच्या वेळाला एखादी जमीन टेकडावर आहे, चांगलं पीक आहे, डामक्यातलं पीक आहे, गावातल्या मोठ्या माणसाचं शेत आहे, पीक चांगलं आलं आणि तिथं जर तुम्ही चांगल्या पिकाचं जर पीक कापणी प्रयोग केला तर गावाचं नुकसान होईल, सगळ्या मंडळाचं नुकसान होईल. त्याच्यामुळं पीक कापणी प्रयोगामध्ये विशेष करून कृषी विभागानं जिथं शेतकऱ्यांचं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे, शेतकरी बिचारा हतबल झालेला आहे, अशा ठिकाणी पीक कापणी प्रयोग करायचा. 10 गुंठ्यामध्ये सोयाबीन काढायचं आणि 10 गुंठ्यात सोयाबीन किती झालं, 10 किलो झालं का 50 किलो झालं. कापूस 10 गुंठ्यातला येचायचा आहे, त्याच्यात किती कापूस निघाला 10 गुंठ्यात, याला पीक कापणी प्रयोग म्हणतात. आणि पीक कापणी प्रयोगामध्ये सरपंचांनी हजर राहायचंय. सरपंच हे पदशीत सदस्य आहेत, त्याच्यात तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि सरपंच. आणि सरपंच नसतील तर उपसरपंच, उपसरपंच, सरपंच यांना खूप दाट काम असेल तर भावी सरपंच ज्याला व्हायचं त्यांनी या सगळ्यामध्ये लक्ष द्यायचं. आज हा अहवाल देण्यासाठी आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी इथं आहेत तिन्ही विभागाचे, आणि हा अहवाल पाठवायचा आहे.